प्रमुख घटक पक्ष असलेला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं जी मशाल रॅली या ठिकाणी काढण्यात आली होती, त्या रॅलीचे इथले आयोजक आपल्या सर्वांचे नेते जिल्हाध्यक्ष सन्माननीय धीरज भैया पाटील, उमरगा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष अर्जुनजी बिराजदार, त्यांच्यासोबत आलेले सर्व मित्र नेते, या तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे सर्व अध्यक्ष, त्यांचे सहकारी धैर्यशीलजी पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि या परिसरातील सर्व जनता, घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आई तुळजाभवानीच्या या पवित्र आणि पावन नगरीमध्ये आज आपण ही या मुजोर सरकारच्या विरोधामध्ये एक मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये, 10 दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी वोट चोरी कशी होते आणि किती होते हे प्रेस घेऊन दाखवून दिलेलं होतं. त्याला न्यायालयात देखील या सरकारनं उत्तर दिलेलं नाही. आज तुळजापूर मतदारसंघामध्ये 22,000 मतं जर अशी असतील तर देशामध्ये असणाऱ्या लाखो तालुक्यांमध्ये किती मतदान असेल ते आपण लक्षात घ्यायचं आहे. अनेक कोटींची वोट चोरी या ठिकाणी झालेली आहे. याचा निषेध म्हणून ही मशाल फेरी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या सरकार येऊन आता 8 ते 9 महिने झालं. आपण शेतकऱ्यांची अवस्था बघतो आहोत, युवकांची अवस्था बघतो आहोत, या राज्यामध्ये आपल्या भागामध्ये वाढणारं बेरोजगारी बघतो आहोत. कुठंच कसलाही ठोस उपाययोजनेचा प्रयत्न या सरकारकडून झाल्याचं आपल्याला दिसत नाही. उलट शक्तिपीठ मार्गाचा एक घाट, जे लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आहे, हे याला लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना असं नाव दिलं तरी काही वावट ठरणार नाही. फक्त आणि फक्त गुत्तेदाराची आणि राजकारणाची घरं भरण्यासाठी ही शक्तिपीठ मार्ग योजना या ठिकाणी आखलेली आहे. आपण एक ना अनेक घटना या ठिकाणी आपण या राज्यामध्ये बघतो आहोत. पाशवी बहुमत एकीकडे आहे आणि आम्ही विरोधक म्हणून सक्षमरित्या त्या ठिकाणी काम करत आहोत. विरोधक विरोधी पक्ष नेता देण्याचं धाडस देखील या सरकारमध्ये नाही, कारण हे सरकार वोटांच्या किंवा नोटांच्या मदतीनं आणि त्यात झालेल्या घोटाळ्याच्या मदतीनं निवडून आलेलं पाचवी बहुमतातलं सरकार आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी मी करतो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, शिवसेना जिल्हा पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या मशाल रॅलीला मनापासून पाठिंबा देतो आहे. हा लढा आपल्याला न्याय मिळेपर्यंत चालू ठेवावा लागेल. येणारी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकामध्ये आपण डोळ्यात तेल घालून जरी मुदत कमी असले तरी प्रत्येक कार्यकर्त्यांना मतदान याद्या चाळायच्या आहेत. जिथं संशयास्पद आहे तिथं आपले आक्षेप नोंदवायचे आहेत. नोंदवले घेत जात नसतील तर आमच्याकडे सांगायचं त्यांना. आपण हे डुप्लिकेट शर्मा, वर्मा, सिंग कुठं आहे तो आपल्याकडं? हे जर यादीत आपल्या नाव असतील, त्यांचं इथं काही थांगपत्ता नसेल तर आपण नक्की ही नावं या मतदार यादीतून वगळायला भाग पाडू. ग्रामपंचायत स्तरावर आपल्याला 100-50 जर असं मतदान दिसत असेल तर माझ्या सगळ्या बूथ कमिटीच्या सगळ्या सदस्यांना विनंती असेल, मग ते शिवसेनेचे असतील, शरदचंद्र पवार गटाचे असतील किंवा राष्ट्रीय काँग्रेसचे असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की प्रत्येकाने आपल्याकडं आपापल्या भागातली मतदार यादी घेऊन या डुप्लिकेट वोटर्सला बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी आपण खंबीर लढा या ठिकाणी उभारलेला आहे. मी या लढ्याला पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या आदरणीय नेत्यांच्या आदेशानं या ठिकाणी पाठिंबा देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तसेच महाविकास आघाडी तुळजापूरच्या वतीनं या ठिकाणी मशाल मार्च काढण्यात आला, जो की देशाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी हे मागच्याच 15 दिवसाखाली ज्या वेळेस सर्व खासदार घेऊन या निवडणूक आयोगाच्या विरोधात त्यांना प्रश्न विचारण्यासाठी, ही वोट चोरी जी झालेली आहे ती थांबवण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आज बिहारमध्ये जन अधिकार मतदार यात्रा काढत आहेत आणि त्याच अनुषंगानं आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी ही यात्रा संपन्न झालेली आहे. आणि ही एक जनजागृतीसाठी मशाल मार्च आहे, जो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी काही वोट चोरी होत आहे, जी डबल नावं आहे, जी बोगस नावं आहेत, जी वारंवार या ठिकाणी बोगसपणा करत आहेत, त्यांच्यासाठी हा मशाल मार्च आहे, जनजागृती आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर निवडणूक आयोग जागेवर आला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, हेच या मशाल मार्चच्या निमित्तानं सांगतो.
लोकसभा 2024 या निवडणुकीमध्ये या भाजप सरकारने आणि त्यांची जी महायुती सरकार होतं या सरकारने वोट चोरी कशी केली असे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी 7 ऑगस्ट दिवशी 450 पत्रकारासमोर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दाखवून दिलं की बाबा या भारत देशामध्ये लोकशाहीला चिरडून हुकुमशाही कशी वाढत चालली आहे. तर राहुलजी गांधी 7 ऑगस्टपासून बिहारमध्ये झालं, UPमध्ये झालं, रोड शो करून, रॅली करून जनजागृती करत आहेत. त्या जनजागृतीमध्ये ते लोकांना तेच सांगत आहेत की हे जे भाजप सरकार हुकुमशाही पद्धतीने वागत आहे, हे जे जनलोकपाल बिल आणि त्यांनी जे आता आज एक 30 दिवसाचं बिल आणलेलं आहे लोकसभेमध्ये, त्या लोकसभेच्या विरोधामध्ये सर्व लोकशाहीनी विरोधातली नेत्यांनी सर्वांनी आवाज उठवलेला आहे. तुम्ही आज पाहिलात, तुमच्या माध्यमातून सांगतो की आज लोकसभेमध्ये अधिवेशनामध्ये ज्यावेळेस सर्व खासदार मोदीच्या विरोधात उत्तर देत होते, त्यावेळेस मोदी त्यांना न उत्तर देता लोकसभेतून निघून गेले. तर माझं सांगणं भारत सरकारमधल्या सामान्य जनतेला आहे की आपण सर्वांनी लोकशाही मार्ग वाचवण्यासाठी आपण महाविकास आघाडीच्या मागे ठामपणे राहावं, ही माझी भूमिका आहे.
आज तुळजापूर शहरामधून मशाल मिरवणूक होती, ते मतदारांना जागृत करण्यासाठी होती. कारण BJP सरकार महाराष्ट्र आणि दिल्ली सरकार हे वोट चोरून आलेले आहे, मतदान चोरून आलेलं आहे. तर यावेळेस आम्ही शहरामधील आणि तालुक्यातील सर्व मतदारांना आव्हान करतो ह्या मोर्चाच्या निमित्तानं की त्यांनी यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्यावेळेस जागरूक राहून बोगस मतदान जे आहे ते मतदान केंद्राच्या बाहेर काढायचं किंवा त्याच्या अगोदर तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला आता सध्या मुभा आहे की त्यावेळेस जे काय बोगस मतदान तुम्हाला समोर दिसेल ते रद्द करायचं, कॅन्सल करायचं, त्याच्याबद्दल लेखी अर्ज द्यायचा. आणि ज्यावेळेस काय स्थानिक लीडरनी, स्थानिक पुढाऱ्यांनी ज्यावेळेस लेखी अर्ज तहसीलमध्ये देतील किंवा मतदान अधिकाऱ्याकडे देतील त्यावेळेस त्याची पोच घ्यायची आणि अमुक अमुक मतदान हे कॅन्सल करा म्हणून त्याची पोच आपल्याकडे राहायला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस मतदान आहे त्यावेळेस त्या बूथवर हे तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. आणि अगदी बूथ प्रत्येक पक्षाच्या, महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी बूथ अगदी जागरूकपणे सांभाळायचं आहे. तुम्हाला सांगतो, फक्त जागरूक राहा, ऑटोमॅटिक महाविकास आघाडी निवडून येणार आहे. फक्त मतदान चोरी झाली नाही पाहिजे.